अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या इसमाला घेतले ताब्यात देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत कारतुसे जप्त नाशिकच्या मनमाडमध्ये आगामी नगरपालिका निवडणूक अनुषंगानं मनमाड पोलिसांनी एक धडक कारवाई करून अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करत त्याच्या ताब्यातील बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत कारतुसे ताब्यात घेतल्यानं एकच खळबळ उडाली आहे शहरातील विवेकानंद भागा विवेकानंद भागात ही कारवाई केली असून शहरातील चंदनवाडी भागात गुप्त माहितीवरून कारवाई केली असता धारधार हत्यारे सापडली आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून कारवाई होत असल्याने सर्वत्र पोलिसांचं कौतुक होत आहे निवडणूक अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात आमचा एकदा एक स्पेशल ड्राईव्ह घेतली होती या स्पेशल ड्राईव्ह मध्ये आम्ही एसडीएलएला एस्दे, कडून घर झडपीसाठी आदेश प्राप्त केले होते आणि एस पी ग्रामीण श्री बालासाहेब पाटीलचे मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम प्रिपेअर केली होती या स्पेशल टीममध्ये एस डी पी ओ मनमाड श्री बाजीराव महाजन आणि मनमाड शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे पोलीस निरीक्षक भारत जाधव साहेब पोलीस निरीक्षक हेमंत बेमाले पोलीस अंमलदार संदीप जालटे विशाल रमेश आवाड रणजीत चौहान मयूर पठारे नितीन मेन दिवाली दीपाली आवाड अगार, संगीता वाटपारे नितीन पानसरे बंकर ऐसे पोलीस अंमलदार आणि पोलीस ऑफिसर होते तेरा तारीखला आम्ही मनमाड शहरात एक इसम यांचे नाम आहेत मिलिंद यांचं नाम आहेत संजय देवर राणार विवेकानंद नगर यांच्याकडून आम्ही एक दौटी कट्टा त्यांचे घरून पकडला होता आणि चौदा तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश ओबाले यांच्याकडून छे कोटेशे तलवार पकडले होते या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले ज्यांचा नंबर आठशे चौदा आणि आठशे अठरा आहेत दोन्ही मध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आम्स पकडले आहेत किंवा घेतले आहेत त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहेत